शंभर टक्के फी माफ आणि परीक्षा शुल्क माफीचा निर्णय केल्याबद्दल तुम्ही जो सत्कार केला तो मंगळवारच्या कॅबिनेटच्या वेळेला मी मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवतो. कारण हा निर्णय त्यावेळेचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी केला आणि त्याचं वहन म्हणजे इम्प्लिमेंटेशन चालू ठेवणं हे आत्ताचे मुख्यमंत्री करतात. त्यामुळे मी जे जे बरोबर नेता येईल ते नेतो. एक पुष्पगुच्छ नॅपकिनचा मिळालेला आहे, मग मी एक नॅपकिन काढून एकनाथजींना देतो, अजित पवारांना देतो आणि एक देवेंद्रजींना देतो. आपल्या परंपरेमध्ये अनेक वाक्य विकसित झालेले आहेत. त्याच्यात एका हाताने केलेलं दुसऱ्या हाताला कळू नये असं एक वाक्य. पण त्याहीपेक्षा गोंदवलेकर महाराज नावाचे जे एक आध्यात्मिक पुरुष होऊन गेले ते असं म्हणतात की एखाद्याला मदत केली आणि त्याचा उच्चार चुकून झाला तोंडून तरी पुण्य जातं. एखाद्याला मदत केली आणि तो समोरून येताना मनात जरी आला त्याला आपण मदत केली आहे तरी पुण्य जातं. त्यामुळे आज माझं सगळं पुण्य तुम्ही घालवलेलं आहे. गमतीचा भाग सोडला तर दोन वर्षापूर्वी एक घटना मी जळगावला असताना घडली. मी प्रवासात गेलो होतो, जळगाव विद्यापीठात माझं भाषण होतं आणि रात्री दोन वाजता माझा फोन वाजायला लागला. तो रात्रभर वाजतच असतो. दोनला फोन वाजला आणि मी स्क्रीनवर पाहिलं तर एकनाथजी. बापरे, दोनला काय काम आहे? म्हणून मी तो फोन घेतला. तेव्हा मला एकनाथजी म्हणाले की दादा झोपलाय का? मी म्हटलं झोपला असून काय झालं, you are my C M, बोलो. ते म्हणाले आत्ताच परभणीला एक आत्महत्या झाली एका मुलीची आणि तिची चिठ्ठी सापडली आहे. त्या चिठ्ठीमध्ये ती असं लिहिते की तुम्ही माझी निम्मी फी भरता त्याबद्दल धन्यवाद, परंतु उरलेली निम्मी फी भरायला माझ्या आईवडिलांकडे पैसे नसल्यामुळे गेले चार दिवस मला कॉलेजमधून घरी पाठवलं जातं. तो अपमान सहन न झाल्यामुळे मी आत्महत्या करते. तर ती चिठ्ठी त्यांनी व्हॉट्सअप केली, मी वाचली. मी फोन केला की म्हटलं एकनाथजी खूप दुर्दैवी घटना आहे, पण तुमच्या मनात काय? म्हणाले की सकाळचा सूर्योदय होण्याच्या आधी मला महाराष्ट्रातल्या सगळ्या मुलींची शंभर टक्के फी माफ करून हवी आहे. मी त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला की असं आपल्या घरामध्ये एखादी मुलगी आली तर खिशात असलेले सगळे पैसे देऊन टाकणं असं हे जितकं सोपं आहे तितकंही सोपं नाही. आपल्याला याची फाईल तयार करायला लागेल, त्याचा बोजा म्हणतात, भार, बर्डन, तिजोरीवर किती पडेल हे नीट लॉजिकल द्यायला लागेल, मग कॅबिनेटमध्ये आणायला लागेल. दादा मी मुख्यमंत्री कशाला झालो म्हणाले. आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांचे अधिकार वापर आणि तू मला उद्या सकाळी सूर्योदयाच्या आधी घोषणा करून दे. योगायोगाने त्यांचा दुसऱ्या दिवशी वाढदिवस होता. तर ठीक आहे, तुम्ही आता झोपा शांत. आणि मग जळगावला मी सकाळी त्या प्रचंड मोठ्या कार्यक्रमात कोणाला कल्पनाच नव्हती की मी काय घोषणा करणार. मी घोषणा केली की आज एकनाथजींच्या वाढदिवसाची महाराष्ट्रातल्या तमाम विद्यार्थ्यांना भाऊबीज भेट. नंतर त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण पण दिली, पण त्याच्या आधी त्यांनी ही एक भेट महाराष्ट्रातल्या बहिणींना दिली की तुम्ही यापुढे ट्युशन फी आणि एज्यु एक्झाम फी भरायची नाही. आणि त्यामुळे गावोगाव खूप मुली नव्याने कॉलेजमध्ये यायला लागल्या. प्रामुख्याने पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग हे जे प्रोफेशनल कॉलेजेस आहेत, प्रोफेशनल कोर्सेस आहेत, त्याची फी जास्त असते. आणि घरामध्ये साधारणतः आजही अशीच परंपरा आहे की भाऊ आणि बहीण दोघे शिकत असले तर बहिणीचं शिक्षण दहावीला बंद करायचं आणि त्याला सांगायचं की तू शिकून काय करणार आहे, दुसऱ्याच्या घरी तर जाणार, आणि पैसे कमी आहेत, दोघांपैकी एकच शिकणार तर मुलगा शिकणार, पण तो नंतर आम्हाला म्हातारपणी बघणार आहे, किती बघतात हा भाग वेगळा. आणि मग लग्न लग्न होऊन गेलेल्या मुलीला जबाबदारी घ्यावी लागते. पण असा संवाद घरोघर चालतो की मुलगा शिकणार, मुलगी शिकणार. आता विषय संपला. आता मुली म्हणायला लागले तुम्हाला काय करायचं, परीक्षा फी पण भरायची नाही आणि ट्युशन फी पण भरायची नाही. हॉस्टेलची जी योजना आली आहे, मग माझा तो एक दुर्दैवाचा भाग आहे की सरकारच्या योजना नीट पोहोचत नाही आहे. तर कॉलेजेसना माझा आग्रह आहे की तुम्ही शिकवणाऱ्या प्राध्यापकांपैकी प्रामुख्याने महिला प्राध्यापिकेला नोडल ऑफिसर करा की जिने मुला मुलींना दोघ दोघांनाही योजना समजून सांगायच्या. एक योजना आपली इतकी फंटास्टिक आहे जी चौदा ते एकोणीस देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना आपण केली की अनेकांना हॉस्टेल मिळत नाही आणि हॉस्टेल मिळालं तर सुद्धा त्याची फी भरावी लागते, मेसचं बिल भरायला लागतं. तर ज्यांना हॉस्टेल मिळत नाही अशा मुला मुलींना फक्त वर्षाचं उत्पन्न आईवडिलांचं आठ लाखापेक्षा कमी पाहिजे, म्हणजे महिना सत्तर हजारपेक्षा कमी पाहिजे, तर त्यांना मोठ्या शहरात दरमहा सहा हजार म्हणजे वर्षाला साठ हजार, त्याला म्हणतात निर्वाह भत्ता. मग त्याच्यापेक्षा छोटं शहर जे आहे तिथे दरमहा बावनशे, माझं मत आहे की सोलापूर त्यात येईल, म्हणजे दर वर्षाला बावन्न हजार हे निर्वाह भत्ता म्हणून मिळतात. त्याच्यात कल्पना अशी आहे की मुला मुलींनी हॉस्टेल मिळालं नाही चार पाच जणांनी एकत्र येऊन समजा बावन्न हजार मिळत असते सोलापुरात, एकदा नीट चौकशी करू, चार स्लॅब आहे, साठ हजार, बावन्न हजार, अडतीस हजार, अठ्ठावीस हजार, अठ्ठावीसशे per month multiply by ten, हे तर शंभर टक्के बार्शीसारख्या शहराला आहे. आयदर तुम्ही अडतीसशेमध्ये आहात नाही तर बावनशेमध्ये आहात.
तर त्या चार पाच जणांनी ते पैसे जर एकत्र केले तर एक रूम भाड्याने घेता येते, एक मेस लावता येते आणि उलट थोडा पॉकेट मनी उरतो. तर अशी जर ट्युशन फी माफ आहे मुलींची, परीक्षा फी माफ आहे आणि निर्वाह भत्ता मिळतो, तर आता ती आईवडिलांशी डिबेट करायला लागली की आता तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, आता मी शिकणार, कॉलेज जाणार. हा निर्णय केल्यानंतर एक वर्ष पूर्ण झालं. ह्या वर्षी प्रोफेशनल कॉलेजमध्ये त्रेपन्न हजार विद्यार्थिनींची संख्या वाढली. आणि त्यामुळे मुलींचं शिक्षण जर वाढायचं असेल तर त्यांना ज्या ज्या कारणाने घरचे विरोध करतील अशा सगळ्या कारणांवर मात करायला लागेल. मी फार इतिहासात जात नाही, परंतु साडेबारा हजार वर्षापासूनचा हा देशाला इतिहास आहे. प्रभू रामचंद्र झाले, रामायण झालं, पुढे आल्यानंतर श्रीकृष्ण जन्माला आले, महाभारत झालं, ते अगदी छत्रपती शिवाजी महाराज झाले, फुले झाले, सावित्रीबाई, आंबेडकर, टिळक, हेडगेवार, अशी मोठी परंपरा आहे ती साडेबारा हजार वर्षाची. त्यातला शून्य साली, इसवी सन शून्य साली इतिहास लिहायला सुरुवात झाली, स्क्रिप्टेड झालं. त्यालाही दोन हजार पंचवीस वर्ष झाले, दोन हजार पंचवीस वर्ष, ज्याच्या बाबतीत कोणी शंकाच घेऊ शकत नाही, ते लिहिलेलं आहे. त्याच्या आधी ते पुराण आहे, काय माहिती झालं की नाही, राम झालं की नाही माहीत नाही, आमची आमची श्रद्धा आहे झाला, तुमची नाही तर नाही झाला. पण शून्यानंतर मात्र कोणी ऑब्जेक्शन घेत नाही. तर शून्य ते दोन हजार पंचवीसमध्ये स्लॅब्स पडतात, भाग पडतात. इसवी सन आठशे सालापर्यंत ह्या देशामध्ये प्रचंड शिक्षण, आणि आज जे नवीन शैक्षणिक धोरणात म्हणतो ना ते शिक्षण की माणसाने फक्त आर्ट्स करू नये, फक्त सायन्स करू नये, फक्त कॉमर्स करू नये, आर्ट्सचे सत्तर टक्के अभ्यासक्रम करावा, मग दहा टक्के सायन्स करावा, पाच टक्के कॉमर्स करावा, योगा करावा, मेडिटेशन करावा, अभिनय करावा, मिळून डिग्री. की जी डिग्री माणसाला व्हर्सटाईल करेल, विकसित करेल, पर्सनली डेव्हलप करेल, की त्याला अभिनय पण येतो, त्याला गाणं पण येतं, आणि तो कॉमर्सचा विद्यार्थी असल्यामुळे बी कॉम पण झाला. हे आपण आज म्हणतो नवीन शैक्षणिक धोरणामध्ये, जे मोदीजींनी आग्रह धरला आणि गेल्या दोन वर्षात महाराष्ट्रामध्ये आपण अगदी शेवटच्या कॉलेजपर्यंत इम्प्लिमेंट केलं. स्वायत्त महाविद्यालय दिली, त्यांना म्हटलं की तुम्ही करा प्रयोग, तुम्हाला असं वाटतं ना की मेहंदीचा कोर्स करा, करून टाका तुम्ही, एक तीन आठवड्याचा मेहंदीचा कोर्स, त्याचा कोर्सही तुम्ही डिझाईन करा, त्याचं परीक्षाही तुम्ही घ्या, त्याचं रिझल्टही तुम्ही लावा, अशी स्वायत्तता दिली. महाराष्ट्रात तीनशे कॉलेजेसना दिली. काही जण असं म्हणाले की आम्हाला विद्यापीठ करायचं, विद्यापीठ दिलं, तीस जणांना विद्यापीठ दिलं की त्यांनी त्यांना जे करायचं ते करावं. मग ते कधी कधी अशा शिक्षण संस्था बघायलाही तुम्ही प्रवास केला पाहिजे. पुण्याला जा, फ्लेम पहा, माझ्यासारख्याला असं वाटतं की पुन्हा एकदा जन्माला येऊ आणि कॉलेजचा विद्यार्थी हो, वॉच the flame. हां, पण त्यांना स्वातंत्र्य दिल्यामुळे त्यांनी केलं. सिम्बायोसिस बघा, साठ बासष्ट देशातले विद्यार्थी ते शिकायला आहेत. आता जी क्रमवारी आली त्याच्यामध्ये पुणे विद्यापीठाच्या मागोमाग घासतंय सिम्बायोसिस, हो ते पुणे विद्यापीठ पुढे पण जाईल की काय. तर मोदीजींनी ते जे शिक्षण होतं वर्सटाईल, जे शिकायला जगभरातून लोक यायचे, ते शिक्षण आठशे नंतर पूर्ण नष्ट करण्यात आलं. इसवी सन आठशेला पहिलं आक्रमण आलं, पोर्तुगीज आले, हून आले, मग पाचशे वर्ष मुघल आले, मग दीडशे वर्ष ब्रिटिश आले. त्यांनी दोन गोष्टी या देशामध्ये केल्या. एक गोष्ट त्यांनी काय केली, शिक्षणाचा सत्यानाश करून टाकला. दुसरं त्यांनी काय केलं, मंदिरं, मूर्ती आणि महिलांवर अटॅक करायचा. त्याने अभ्यास केला, तो हुशार होता. त्याने अभ्यास केला की जर बाहेरून येऊन राज्य करायचं असेल तिथला पुरुष मनाने मोडून काढला पाहिजे. मग हा पुरुष मनाने कसा मोडेल? तो देव लय मानतो आणि तो घरातली बायको, बहीण, वहिनी, आई, आत्या, मावशी, महिलेला फार मानतो, नारीचं पूजन करतो. मग तिला पळवा, तिला भ्रष्ट करा आणि त्याच्या मूर्त्या तोडा की तो मोडून पडेल, युद्धच करणार नाही. किंवा आता सगळं गेलं, आता मी कडू कोणासाठी लढू, असं म्हणून पाचशे वर्ष मुघलांनी राज्य केलं. पुढे दीडशे वर्ष ब्रिटिशांनी केलं, त्यांनी तर शिक्षणाचा वाटोळच करून टाकलं. आणि त्यामुळे मुली मागे का राहिल्या, आधी नव्हत्या मागे. तर इसवी सन आठशे नंतर आक्रमक माझ्या घरातल्या महिलेला पळून घेऊन जाईल म्हणून भागो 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 अंदर भागो भागो, कुलूप कुलूप कुलूप. का त्या आक्रमकाला ती सापडू नये. पंधरा ऑगस्ट सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळालं, सत्याहत्तर वर्ष झाले, आम्ही कुलूप उघडायलाच विसरलो. तर अजूनही म्हणतो की तुम्ही नको नको कॉलेजला जाऊ नका, पोरं वाटेमध्ये चेष्टा करतील, करतील तर काय, तिला कराट्याचं प्रशिक्षण द्या, करतील तर काय, तिला लाठीचं प्रशिक्षण द्या. मी एक फोल्डिंगची लाठी देतो, लाठी देतो, मस्त एवढीशी आहे, पर्समध्ये राहते, काढायची. हे शिवी दिले तर बरोबर नाही, मुली येत ना, मुली पण देतात ना शिव्या बरोबर. हां, आणि शिवीमध्ये मारण्यापेक्षा जास्त ताकद असते. तर त्यामुळे ती कॉलेजला का जाऊ नये, तर ते अजून डोक्यात आहे, कोणी तिथे पळून घेऊन जाईल, हे लहान पोरगी आहे का पळून घेऊन जाईल, त्या मोगलाई आले का, त्यातून मोगलाई शब्द आहे, मोगलाई आहे काय आता आमच्या देशाचं स्वातंत्र्य मिळालेलं आहे म्हणून आमच्या मुली शिकणार. आणि त्यामुळे जर त्या मागे राहिल्या आणि शिकायचं असेल तर त्यांना मदत करायला लागेल. एक धडधाकट आमचा कोल्हापूरातला तालमीतला पैलवान आणि एक बरेच दिवस जेवायला न मिळायला हडकुळा माणूस, ह्याची स्पर्धा नाही होऊ शकणार ना. मग ही स्पर्धा करायची असेल तर हडकुळ्याला पुढे जाऊन उभं करायला लागेल आणि मग म्हणायचं स्टार्ट, मग तर त्यातल्या त्यात ते आमचं पोरगं पुढे पळेल. आणि त्यामुळे मुलींनी कॉम्पिटिशन करायचे असेल, पुरुषांच्या बरोबर करायचे असेल तर तिला सपोर्ट द्यायला लागेल, तर ती पुढे जाईल. आज सोलापूर विद्यापीठाच्या कॉन्व्होकेशनला मी चीफ गेस्ट म्हणून आलो. एकोणनव्वद पी एच डीमध्ये साठ मुलींच्या पी एच डी, एकोणसाठ गोल्ड मेडलमध्ये पंचेचाळीस गोल्ड मेडल मुलींना. जरा सपोर्ट करा की पळतच सुटल्या. तर मूळ त्या वंशज आहेत अहिल्यादेवीच्या, मूळ त्या वंशज आहेत सावित्रीबाई फुलेच्या, मूळ त्या वंशज आहेत जिजामातेच्या. त्यामुळे त्यांच्या शरीरात आहेच. तुम्ही वारंवार तर ते बुरखा परंपरा कशी आली याचा मी अभ्यास केला तर आपल्या स्त्रिया सुंदर, त्यामुळे आक्रमकांना तिचा सुंदर चेहरा दिसू नये, आला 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 ओढ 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 म्हणून तो ओढणी आली, ती घुंगट आला. सत्याहत्तर साल झाले देशाच्या स्वातंत्र्याला, आता घुंगट वर करे सांगायलाच विसरलो. ती पण धाडस करत नाही, घरचे पण वर करू देत, हे नको तू तर आत बघ, तो ते ते चार तुझ्या भावाचे मित्र आले, आज जा, उगाच तुझ्यावर दृष्ट पडेल का काय. पुरुषांची पण मानसिकता बदलायला लागेल आणि मुलींनी पण आपली मानसिकता बदलायला लागेल. त्यातून हा निर्णय झालेला आहे. याच्या पुढे खूप निर्णय आहेत. नजीकच्या काळामध्ये आपण दोन मोठे निर्णय करणार आहोत. माननीय मुख्यमंत्री महोदय, मी प्रवासाला गेलो की नेहमी चिंतेत असतात की आता हा काय घोषणा करून येईल, बरं हा घोषणा करून येईल तर मग सरकारला करावंच लागेल. जसं मी त्यावेळेला मुख्यमंत्र्यांनी सांगितलं म्हणून मी केली की मुलींची फी माफ, पण सहा महिने फायनान्स डिपार्टमेंट अभ्यास करत होते की नऊशे कोटी रुपये वाढणार खर्च कुठून वाढवायचा. एकनाथ शिंदे म्हणाले की मी त्याला सांगितलं गप सह्या करा, सहा महिन्यांचा निर्णय झाला. एक प्रयत्न असा चालला आहे की आपल्या ट्युशन फी आणि एक्झाम फी नंतर एक अदर फी नावाचा कॉम्पोनंट असतो. आता काही पॉलिटेक्निकमध्ये ट्युशन फी आठ हजार, अदर फी सदोतीस हजार. मग ते म्हणतात ट्युशन फी माफ झाली, सदोतीस हजार रुपये भरा. असा एक प्रॉब्लेम बऱ्याच कॉलेजेसमध्ये चालला आहे. ते प्रयत्न आपण असं करतोय की ही जी ट्युशन फी आहे ती F R A, fee regulation committee, शुल्क निर्धारण समिती फिक्स करून देते. म्हणजे वालचंदने किती फी घ्यायची ते ठरवत नाही, तर वालचंदने वर्षभर झालेले खर्च सांगायचे, त्याला विद्यार्थ्यांनी भागायचं, मग त्यांना फी मिळते.
तर आपण त्या खर्चामध्येच अदर फीस टाकता येईल का? जिमखाना फी, मॅगझिन फी आणि काय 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 जे फी आहे ते त्यात टाकता येतील का? आणि मग त्याला बरोबर संस्थाचालकांचं काही नुकसान करणार नाही आपण. त्याला विद्यार्थी संख्येने भागल्यानंतर जी फी येईल ती एकच फी जी सरकारने रिएम्बर्स करायची. आता ट्युशन फी रिएम्बर्स करतो, तर tuition plus other fee reimburse केली तर मुलींना फीच नाही, ट्युशन फी पण नाही, अदर फी पण नाही, परीक्षा फी फी पण नाही, निर्वाह भत्ता पण नाही. असा एक प्रयत्न चालला आहे. आणखीन एका मोठ्या धाडसी काय म्हणूया कल्पनेचा, स्वप्नाचा प्रयत्न चालला आहे की पाच लाख मुलींना महाराष्ट्रामध्ये कमवा शिकामध्ये, वीस मुली पन्नास मुली नाही पण पाच लाख मुलींना दरमहा दोन हजार रुपये कमवा शिकामधून मिळू शकतील. आणि ती कॉलेजची क्षमता नसेल तर गव्हर्नमेंट त्याला रिएम्बर्स करू शकेल का? मग कॉलेजने त्या कॉलेजमध्ये समजा तीनशे मुलींना काम हवं आहे, बरं आम्ही काम कुठून देणार? तर पहिलं कॉलेजमध्ये काम द्या, कॉलेजच्या बाहेर द्या. मग जवळच्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये तिने जाऊन सेवा करावी, ते पण तिचे तास पकडा. पहिले तास साठ रुपये तास करा, चाळीस रुपये नाही चालणार, साठ रुपये तास. हॉस्पिटलमध्ये जाऊन सेवा कर, बालवाडीत जाऊन त्या बालवाडी शिक्षिकेला मदत कर, वगैरे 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 वगैरे. खूप कॉम्पोनंट शोधून काढायचे कॉलेजने. आणि जेवढ्या मुली आणि मुलं मागतील, प्रामुख्याने मुली मागतील, त्यांना कमवा शिकामध्ये काम मिळालं पाहिजे. आणि दोन हजार रुपये तरी त्यांचं दरमहाचं पिरियडला तासाला साठ रुपयाचं कॅल्क्युलेशन झालं पाहिजे. माझा एक मित्र म्हणाला की अरे ट्युशन फी माफ केली, अदर फी माफ करायला निघाला, परीक्षा फी नाही, मग हे दोन हजार रुपये कशाला? तो म्हणजे पॉकेट मनी लागतो. दर तीन महिन्याने ब्युटी पार्लरमध्ये जायचं असतं, दर एक सहा महिने डेंटिस्टकडे जाऊन दात क्लीन करायचे असतात. हां, सहज फिरायला गेली मैत्रिणीबरोबर तर एका दुकानात खूप चांगलं ड्रेसचं कापड दिसलं, ते घ्यायचं असतं. शैक्षणिक साहित्य पण घ्यायचं असतं, पण काय करायचं ते तिला करू द्या. पण दोन हजार रुपये तिला दरमहा मिळाले पाहिजे. आता याला वर्षाला एक हजार कोटी लागणार आहेत आणि त्यामुळे राज्याची आर्थिक स्थिती बघत बघत मी विषय पुश करतो. मीन वाईल मी प्रायव्हेटली हे सुरू, मी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक छोटं फार्मसी मुलींचं कॉलेज आहे, माझा मित्र चालवतो. मी त्याला असं म्हटलं की बुवा मी तुला दरमहा पन्नास हजार रुपये देणार, तू मला खर्च करून दाखव. सत्तावीस हजार रुपयेच खर्च झाले. तो म्हणाला याच्यापेक्षा जास्त मुलींना कामच नको. ओके, त्यांना नको आहे तर ठीक आहे. पण मग त्याच्या पुढच्या वर्षी मात्र तो म्हणाला की नाही बहुतेक पन्नास नाही, मला थोडं जास्त लागतील. का रे बा? आता ते हळूहळू ते व्हायरल झालं, म्हणाले की आपण एक तास काम केलं की साठ रुपये मिळतात आणि काम काय तर लायब्ररीत काम करायचं, लॅबोरेटरीत काम करायचं, जास्तीत जास्त कॉलेजच्या आवारामध्ये गार्डनिंग करायचं. मग ती मुल एक मुलगी दुसऱ्या मुलीला सांगायला मला दरमहा बावीसशे रुपये मिळतात.
तर मला यावर्षी जरा मला जास्त लागतील हा. असा एक प्रयोग मी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दादरगीला सुरू केला. आत्ता येण्यापूर्वी दयानंदमध्ये घोषित करून तीनशे जणींना त्यांनी दरमहा दोन हजार रुपये द्यायचे. त्याचे दरमहा सहा लाख रुपये त्यांना कोणीतरी माझा मित्र दरमहा आणून देईल आणि त्यांच्या कॉलेजमधल्या दोन प्राध्यापिकांनी नोडल ऑफिसर म्हणून काम करून त्याचं नीट मस्टर मेंटेन करायचं आणि हिला बावीसशे, हिला अठराशे, असे दरमहा सहा लाख वाटून टाकायचे. म्हटलं मला तुम्ही सहा लाख वाटून दाखवायचे. तसं वालचंदमध्ये एक वेगळं प्रपोजल मांडून मी माझं बोलणं संपवणार आहे. ते प्रपोजल असं आहे की वालचंद हे पॉलिटेक्निक आहे, सॉरी पॉलिटेक्निक तुमच्याकडे नाही, इंजिनिअरिंग आहे, हे तुम्ही टेक्नॉलॉजीमध्ये आहात. स्वतः गांधीसाहेब उत्तम बिझनेसमॅन आहे. तुम्ही ह्या कॅम्पसमध्ये एक छोटं लॉस मेकिंग युनिट सुरू करा. तुम्ही बघा मी काय बोलतो ते. मी खूप हळूहळू बोलत असतो, सोपं बोलत, ग्रामीण माणूस, आई वडील गिरणी कामगार, ज्या गावात राहतो त्या गावची लोकसंख्या बारा बावीसशे, त्यामुळे सोप्या शब्दात बोलतो, नीट समजून घ्या की एक लॉस मेकिंग व्हेंचर कॅम्पसमध्ये सुरू करायचं, ज्यात स्किल डेव्हलपमेंट पण आहे आणि कमवा शिका पण. You got point? Towel तयार करा, नॅपकिन तयार करा, ते तुमच्या इंडस्ट्रीला लागणारे कॉम्पोनंट तयार करा. कॉलेज सांभाळून ती मुलगी येणार, आज दोन तास काम करेल, उद्या दांडी मारेल, परवा तीन तास काम करेल, साठ रुपये पर आवर, साठ रुपये पर साठ रुपये पर आवर, महिन्याच्या शेवटी पगार. जे प्रोडक्शन होईल ते थोडं विकलं जाईल, थोडे पैसे मिळतील, बॅलन्स शीटला लॉसच असलं पाहिजे. सामाजिक काम हे कधीही लॉस मेकिंग असलं पाहिजे, ते प्रॉफिट मेकिंग असलं तर काहीतरी गडबड आहे. लॉस मेकिंग असलं पाहिजे. लॉस तुम्हाला मी मिळवून देणार, दरमहाचा लॉस मी मिळवून देणार. तुम्ही काढा इंडस्ट्री, तुम्ही करा सुरू युनिट, मग तुम्ही गारमेंट इंडस्ट्री सुरू करा, तुम्ही नवीन द्रोण निर्माण झाले थर्माकोलचे, त्याच्या मशीन्स लावून एक ताई आली, तासभर बसली मशीनवर, द्रोण करून गेली. मग ते सुपारी फोडण्याचं मशीन लावा, म्हणजे ते अख्खी सुपारी आत टाकली की भुर्रकन त्याचे तुकडे होतात, पानपट्टीवर खूप लोक विकत घेतात. काय तुम्ही your your good business. मला वाटतं तुमची तिसरी जनरेशन बिझनेसमध्ये का your first generation? तुमची पहिली पिढी का दुसरी पिढी? दुसरी, ही तिसरी आहे. त्यांना सगळं आयतं मिळालं, तुम्हाला थोडं साहित्य मिळालं. तुमच्या फर्स्ट जनरेशनने किती खस्ता खाल्ल्या तुमच्या तुमच्या वडिलांनी. You are good businessman. त्यामुळे set up one business in your campus that will the loss making, but मुली मात्र त्याच्यामध्ये दरमहा चांगले पैसे मिळवतील. मी एका आणखीन मॉड्यूलवर काम करतो आहे गांधीजी, ते तुम्ही ऐका. आणि माझा दावा आहे, आज तारीख लिहून ठेवा, हा देशाचा मी फॉर्म्युला तयार करणार. मी सध्या सातत्याने गेले तीन चार पाच सहा महिने असं मांडतो आहे की स्त्री ही सकाळचा वेळ तिला हवंय म्हणून जन्माला आलेली आहे. ती सकाळच्या वेळेला नोकरी करायला जन्माला आलेली नाही. नीट आहे का? सकाळी तिला मुलांचं आवरायचं, मग आवडो न आवडो पण नवऱ्याचं आवरायचं, मग आवडो ना आवडो सासूचं आवरायचं. बारा वाजता आमची झाशीची राणी तयार होते. आता सांगा काय करायचं. तिथून पाच तास तिला जॉब मिळाला पाहिजे आणि पाच तासाचे जरा बरे पैसे मिळाले पाहिजेत की ज्यातून ती पुन्हा सातच्या आत घरात नव्हतं. सिनेमा आहे ना सातच्या आत बघितलं, सातच्या आत घरात नव्हतं, सातच्या आत पुन्हा ती घरात आली पाहिजे. मुलं शाळेतून आली, सासूबाई देवळातून आल्या, नवरा नोकरीतून आला, ही घरी अवेलेबल पाच तास नोकरी करून तर ती घर पण चालवेल आणि घराला अवेलेबल पण होईल. आता मी खूप दिवस मांडत राहिलो मांडत राहिलो मांडत राहिलो, लोकांनी वेड्यात काढलं, तुम्ही आठ तासाचे जॉब मागा, आम्ही देतो तुम्हाला, नसले आमच्याकडे जॉब तर क्रिएट करतो, पण पाच तासाचा जॉब हा पॅटर्न कसा तयार करणार? शेवटी मला टाटाने बोलवलं. पुण्यातल्या टाटा हाऊसबरोबर माझ्या मीटिंग झाली. आपल्या माहितीसाठी टाटाच्या कुठल्याही व्हेंचरमध्ये साठ टक्के महिला असतात, सिक्स्टी पर्सेंट. तर सगळ्या अतिशय वेल ड्रेस ऑफिसर त्यांच्या त्या कॉन्फरन्समध्ये बसल्या. प्रश्नोत्तरी सुरू झाली. मग ते प्रॉव्हिडंट फंडाचं काय करायचं, मग ते ई एस आयचं काय करायचं, उद्या कामगार संघ आंदोलनं सुरू होते, सगळ्या प्रश्नांची मी उत्तर दिली. आणि टाटाने निर्णय केला की आठ घंटे में पाँच घंटा मिक्स नहीं करेंगे, हम अलग यूनिट खड़ा करेंगे कि जिसमें पाँच घंटा महिलाओं को जॉब रहेगा. सुबह पाँच घंटा, दोपहर को पाँच घंटा, शाम को पाँच घंटा, एका दिवशी तीन शिफ्टमध्ये काम करणार, पण आमची ताई पाच तासच काम करणार आणि बाकीचा वेळ ती स्वतःसाठी देणार, कुटुंबासाठी देणार. हे मॉड्यूल मी मांडतोय आणि मला जी खात्री आहे की हे केव्हा ना केव्हा तरी सरकारी मॉड्यूल तयार होईल आणि त्याच्यातून आमच्या महिलांना घर चालवण्याचा पण आनंद मिळेल आणि घर आर्थिकदृष्ट्या चालवण्याचा आनंद. मी गमतीने जे म्हणतो ते म्हणून मी शेवटी बोलणं माझं बंद करतो. मी शेवटी गमतीने असं म्हणत असतो की स्त्री घरात किती काम करत असली तरी ती नोटा आणून देत नसली, पैसे, पुन्हा एकदा ग्रामीण माणूस त्यामुळे नोटा म्हणतो, ती नोटा घरी आणून देत नाही तोपर्यंत तिची घरामध्ये किंमत नाही होणार. सदा सर्व काळ तो घरातला पुरुष काय म्हणतो, तुला काय जातं बसून खाते, बोललं दिवसभर घरचं काम तीच करते, पण वाक्यप्रयोग ठरलेला आहे, तुला काय जातं घरून बसून खाते, मी किती कष्ट करतो, मी चार पैसे कमवतो म्हणून घर चालवतो. आणि त्यामुळे जेव्हा ती घर कॉन्ट्रीब्यूट करायला पैसे देईल त्यावेळेला तिची कॉल होतात.
मग मी त्यावर गमतीने असं म्हणतो की ज्या वेळेला नवरा बायकोकडे शंभर रुपये उसने मागतो त्याला बायकोची कॉलर ताठ होते. आज नवऱ्याने शंभर रुपये उसने मागितले, मग ती तांदळाच्या डब्यात लपवलेले, पिठाच्या डब्यात लपवलेले, साडीमध्ये लपवलेले, उशीमध्ये लपवलेले त्याला काढून देते. त्याच्या चेहऱ्याचा आनंद पाहिला, म्हणतो अगं तुझ्याकडे कुठे आले पैसे? तिच्या चेहऱ्यावर आनंद पाहिला की तिला चार दिवस जेवण नाही मिळालं तरी चालतं. आज नवरा खुश, पण द्यायला नसले तर चार दिवस झोप लागत नाही. कधी नव्हे ते मेल्याने मागितले माझ्याकडे नव्हते, कधी नव्हे ते मेल्याने मागितले माझ्याकडे नव्हते. शंभर रुपयाची ती ताकद आहे. म्हणून हे काय उगाचच चाललेलं नाही, याला काहीतरी हिस्ट्री आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा संदेश आहे, महात्मा फुलेंचा आहे, सावित्रीबाई फुलेंचा आहे. मी कशाला तुम्हाला गोष्ट सांगू सावित्रीबाई फुलेंची, त्या झाल्या नसतं तिथे बसल्याच नसतं. तुम्ही पण असं पडदा बिडदा उडूनच चहा द्यायला फक्त हातच दिसला असा तुमचा बाहेर. हां, म्हणजे सावित्रीबाई फुलेंनी शेण अंगावर मारून घेतलं, हां, शाळेमध्ये जाऊन साडी बदलायच्या, मग तुम्ही शिकायला लागला. मग बाया कर्वे, किती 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 यादी मी सांगू तुम्हाला. आणि त्यामुळे ही जी मोठी ह्या सगळ्यांनी संदेश दिलेले आहेत. म्हणजे अहिल्यादेवी देवींचं एक अर्ध्या सेकंदाचं उदाहरण देण्याचा मोह मला होतोच की ज्यावेळेला अहिल्यादेवीचा नवरा सरदार झाला, मल्हारराव जिवंत होते, सासूबाई जिवंत होत्या, तर नवरा हा थोडा जास्त खर्चिक होता, तर त्यांनी त्याला वर्षभरात मिळणारा तनखा पगार दोन महिन्यातच संपला. आणि तो त्या खजांचीच्या मागे लागला की मेरा मेरा पैसा खतम हुआ, मुझे पैसा दो. तर तो म्हणाला, अरे बाबा ती अहिल्यादेवी मारेल मला, म्हणाला मी ती तिने सांगितल्याशिवाय देत नाही म्हणाला. मग तो चिडून अहिल्यादेवीकडे आला, म्हणजे बायकोकडे आला, आणि बायको काहीतरी खतावणी लिहित होती हिशोबाची. तर तो म्हणाला की काय मिजाज तुझ्या त्या खजिनदाराची, मी सरदार आणि मला पैसे नाही म्हणतो. मग ती हिशोब लिहिता लिहिता म्हणाली की बरोबरच आहे ना, तुम्ही लवकर पैसे संपवले तर तो कशाला देईल. त्यावर रागावून त्या अहिल्यादेवीच्या नवऱ्याने त्या वया खेचून घेतल्या आणि फेकून दिल्या. त्याही वेळेला असंच होतं, भांडी बिंडी फेकून, तसं वया फेकून दिल्या. आता भांडी बिंडी फेकतात ना, तो नवरा रागावला की असं फेकून दिलं. तर त्यावर तिने तिने म्हणजे अहिल्यादेवीने नवऱ्याला पाच होन दंड केला. हा चौताळला, मग मला पैसे पण देत नाही, दंड करते. तो आपल्या आईकडे गेला, म्हणाले की काय बाई काय तुझी सूनबाई म्हणाले, मी सरदार म्हणाले, मला पैसे पण देत नाही, मी तुझ्या वया फेकलं तर दंड करते. सासूबाई म्हणाले की गप दंड भर, नसेल तर मी देते, तिला काय मी सांगू शकत नाही.
दोनशे पंच्याऐंशी वर्षापूर्वी, पंधरा वर्षाची अहिल्यादेवी होती, नवव्या वर्षी त्यांचं लग्न झालं, आठव्या वर्षी लग्न झालं. तर पंधराव्या वर्षी म्हणजे दोनशे पंच्याऐंशी वर्षापूर्वी अहिल्यादेवीने नवऱ्याला सांगायचं गप जा, दंड करेन, केला भर. आणि तिची सासूबाई पण सांगते की दंड भर, ती काय ऐकणार नाही बाई. तर अशी मूळ परंपरा आहेच. आणि मध्ये जरा आक्रमणामुळे झाली गडबड, तर ते सगळं देवेंजी नीट करण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि त्यामुळे ते माझं प्रत्येक भाषण असं कोणाकडून तरी त्यांना आता पोचलं की याने ते अदर फी ट्युशन फीच्या पोटात घालायची ठरवली आहे आणि पाच लाख मुलींना कमवा शिकामध्ये दोन हजार रुपये द्यायचे ठरवले आहेत. उद्या ते मला ते कुठून आणणार पैसे असं विचारतील. तोपर्यंत गांधींना जो मी प्रस्ताव मांडला की ज्याच्यात मला देवेंजी तिजोरी काय लागत नाही ना, मी माझ्या चार मित्रांना सांगणार की दर महिन्याला इथे दोन लाख रुपये तीन लाख रुपये लॉस होणार आहे, त्यातून एक तीनशे मुलींना दोन हजार मिळणार आहे, तू तो लॉस त्यांना देऊन टाक असं सांगणारे, असं ज्यांना मी सांगेन आणि असं सांगितल्यामुळे ज्यांना आनंद होतो की बाबा दादाने कधी नव्हे ते आपल्याला काम सांगितलं, असे भरपूर आहेत माझ्याकडे की ज्यांना मी सांगू शकतो की बा आज मी दयानंदमध्ये घोषणा करून आलो, दरमहा सहा लाख रुपये मिळतील, तीनशे मुलींना दरमहा दोन हजार द्या. आज मी गांधींना सांगून आलेलो आहे की तुम्ही एक लॉस मेकिंग व्हेंचर करा, तर त्याचा दरमहा आपल्याला एक तीन चार लाख रुपये लॉस द्यावा लागेल. अशी माणसं संपतील तेव्हा बघू, पण नाही संपणार असं दिसतंय. तोपर्यंत गव्हर्नमेंट योजना करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.